मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आजची महत्त्वाची घडामोडी सादर. शिवकालीन 12 किल्ल्यांना जागतिक वारसास्थळाचा दर्जा, महाराष्ट्रासाठी अभिमानाचा क्षण. मुंबई. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचे आणि इतिहासाचे साक्षीदार असलेले 12 किल्ले आता जागतिक वारसास्थळ म्हणून घोषित करण्यात आले आहेत. युनेस्कोच्या वारसास्थळ यादीत या किल्ल्यांचा समावेश झाल्याची अधिकृत घोषणा आज करण्यात आली. या यादीत रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी आणि तामिळनाडूमधील जिंजी या ऐतिहासिक किल्ल्यांचा समावेश आहे. या घोषणेमुळे महाराष्ट्राच्या ऐतिहासिक वारशाला आंतरराष्ट्रीय पातळीवर मान्यता मिळाली आहे. ही बाब महाराष्ट्रासाठी अभिमानास्पद असून छत्रपती शिवाजी महाराजांच्या दूरदृष्टीने उभारलेल्या संरक्षण व्यवस्थेचे जागतिक पातळीवर कौतुक करण्यात येत आहे. सांस्कृतिक वारसा मंत्रालय, महाराष्ट्र शासन आणि पुरातत्व खात्याच्या संयुक्त प्रयत्नांनी हे यश मिळवण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. या ऐतिहासिक निर्णयामुळे पर्यटन वाढण्यास मदत होणार असून या किल्ल्यांचे जतन, संवर्धन आणि प्रचार व प्रसार यासाठी अधिक निधी व आंतरराष्ट्रीय मदत उपलब्ध होणार आहे. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.